मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत टॉप क्वालिटीमध्ये बीटल 1बोकड 6शेळ्या आणि कोटा 4शेळ्या. या पहा, टॉप क्वालिटीमध्ये समोरचा हा बीटल ब्रीडर बोकड आणि बाकी बीटल 6शेळ्या आणि कोटा 4शेळ्या असे एकूण 11 नग आहेत हे विक्रीसाठी टॉप क्वालिटीमध्ये. पाहू शकता आपण क्वालिटी. 4 दात 6 दात झालेले आहेत शेळ्या आणि बोकड, 2 ते 2.5 वर्षाचे. सरासरी वजन आहे 45 ते 55 किलोपर्यंत. बीटलमधल्या 6 मधल्या 4 शेळ्या गाभण आहेत, 2 खाली आहेत आणि कोटा 4 मधल्या 2 शेळ्या गाभण आहेत, 2 खाली. अशा टॉप क्वालिटीमध्ये बीटल 6 शेळ्या, कोटा 4 शेळ्या आणि 1 ब्रीडर बोकड असा हा 11 नगाचा पूर्ण लॉट एकत्र घेतल्यास ऑफरमध्ये भेटून जाईल. पत्ता आहे आगसखांड फाटा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे 9527544433. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. हे सर्व प्राणी आपल्या महाराष्ट्रातील उत्पादन आहे मित्रांनो. पूर्ण लसीकरणही झालेलं आहे. टॉप क्वालिटीमध्ये बीटल 1 ब्रीडर बोकड 6 शेळ्या, कोटा 4 शेळ्या, 11 नगाचा हा लॉट आहे विक्रीसाठी. तर नक्की संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. पूर्ण लॉट एकत्र घेतल्यास ऑफरमध्ये आपल्याला भेटून जाईल. आणि मित्रांनो, फोन न घेतल्यास कृपया व्हॉट्सअपवर मेसेज करा. तर नक्की संपर्क करा अधिक माहितीसाठी कुणाला खरेदी करायचे असल्यास. योग्य त्या दरात आपल्याला भेटून जातील. धन्यवाद.